बातमी आहे आळंदीहून संजीवनी समाधी सोहळ्याची. अलंकापुरीत माऊलींचा संजीवन समाधी दिन सोहळा साजरा झाला. हरिनाम गजर, पुष्पवृष्टी, घंटानाद, माऊली माऊली नाम गजर, पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, मृदुंग विनेसह टाळांचा नाद आणि केशव महाराज नामदास यांचे हृदयस्पर्शी कीर्तन सेवेत संत महिमा. हरिनाम जयघोष करत ज्ञानेश्वर महाराज यांच्या संजीवन समाधीवर तुळशी फुलांसह विविध रंगी फुलांच्या पाकळ्यांची भाविकांनी केलेली पुष्पवृष्टी झाली. आळंदी मंदिरात घंटानाद होताच हृदयस्पर्शी वातावरणात माऊलींचा 727वा संजीवन समाधी दिन सोहळा मंगळवार दिनांक 22 रोजी साजरा झाला. माऊलींच्या मंदिरात श्रींचे संजीवन समाधी दिनास विविध धार्मिक कार्यक्रमांनी भल्या पहाटेच सुरुवात झाली. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीवर चांदीचा मुखवटा लावून पंचामृत अभिषेक पूजा, 11 ब्रह्मवृंदांच्या वेदमंत्र जयघोषात पूजा बांधली. आज बुधवार दिनांक 23 रोजी मंदिरात श्रींना पवमान पूजा, महापूजा, अभिषेक, महानैवेद्य, कीर्तन सेवा, धुपारती आळंदी देवस्थान यांच्या वतीने होणार आहे. परंपरेने मोझे महाराज यांच्या वतीने कीर्तन सेवा विनामंडपात होणार असल्याचे व्यवस्थापक माऊली वीर यांनी सांगितले. श्रींचा छबिना मिरवणुकीने ग्राम प्रदक्षिणा होऊन सोहळ्याची सांगता होणार आहे. याच बातमीची काही क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी.
करेल, त्याच्यातून तांदूळ होतील आणि त्या तांदूळातून सुवास असा भात मी तुम्हाला जगन्नाथ रूपाने खायला देईल. तुम्ही उपाशी राहणार नाही. त्यामुळे पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.